Good morning everyone. आणि आता 7:30 वाजलेत आणि आज आपण चाललो आहोत गोल्डन टेम्पलला. ॲज युजल मला इकडे खूप दिवसापासून जायचं होतं, कारण की इकडे कधी गेलेलो नाही मी, फर्स्ट टाईम चाललो आहे. आणि आता आमचा ब्रेकफास्ट टाईम आहे, आता ब्रेकफास्ट करू आणि मग जाऊ गोल्डन टेम्पलला. सो ब्रेकफास्ट करतो आणि इथे खूप वेदर कोल्ड आहे, आता 7च्या आसपास सेल्सिअस टेम्परेचर आहे बाहेर, पण ठीक आहे, आपण एवढं बाहेर आलो आणि ही थंडी परत भेटणार नव्हती म्हणून एन्जॉय करूया. सो आज आपण खाणार आहे कुलचा आणि छोले, जी इकडची स्पेशालिटी आहे. आणि मला इथे येऊन हे खायचंच होतं ऑब्विसली. तुम्ही पण बघा कसं वाटतं. <laughs> खरंच खूप छान आहे. आणि विनीने पराठा आणि पोहेच घेतलेत. सो ठीक आहे. सो आज आपण निघालो आहोत गोल्डन टेम्पलला. आता झाले 8:20 आणि ऑलमोस्ट वेदर बघा किती चांगली आहे. ही आपली बस आहे बाय the way. ह्याच्यात खूप क्लाउडी आणि छान असं वेदर आहे, सो काही टेन्शन नाही वाटत. सो आता आपण निघालो आणि हे बांधणं कंपल्सरी आहे, कारण की गोल्डन टेम्पलला चाललो आहे ना आपण म्हणून. आणि आपल्याला अशा रिक्षाने जायचं आहे तिथपर्यंत, कारण की तिथे बस नाही जात म्हणून. सो आता भरपूर रिक्षा लागणार आहे. आणि इकडे सगळे आम्ही हे घेतलं, हे 10 रुपये आणि असं जे घेतात ते बाकीचं 20 20 50 50 रुपये असं काय काय आहे. विनी हिनी पंजाबी लुक केलाय आज. जो बोले सत श्री अकाल, सोनिया सत श्री अकाल, असं चालू आहे आता.
जो बोले सोनिया.
आता आम्ही असं चाललोय सगळे बसनी, सॉरी इलेक्ट्रिक रिक्षाने, फर्स्ट टाइम. अंकल अंदर कॅमेरा अलाउड आहे ना?
येते येते ती येते.
आणि इकडे छोटी बॅग अलाउड आहे, तो रिक्षावाला बोलत होता, पण आपण ठीक आहे नाही घेतली, पण आता कॅमेरा असा सांभाळावा लागेल.
नको, तिथे तर पर्स आहे.
आणि नाही आईची पण पर्स घेऊन जाऊ शकतो आपण.
आणि अक्षय, माझा मोबाईल ह्याच्यात आहे, तुझ्या ह्याच्यात.
हां, हा मेन एंट्रन्स आहे, इथून आपल्याला आत जायचं आहे आणि अजून बरंच चालायचं आहे. आज वॉकिंग कंप्लीट होईल.
शूज हाऊस आहे इथे.
हो, इथे शूज हाऊस आहे, तिथे आपल्याला आता शूज काढायचे आहेत.
म्हणजे दुसऱ्याने थांबायला नको, कळलं का?
हो, हे असं कुपन भेटतं, हे असं कुपन भेटतं, ते आपल्याला तिथे ठेवलंय. मग तिकडनं आल्यावर हे कुपन दाखवून परत शूज घ्यायचे आहेत. असं पाय धुवूनच जायचं, कुठलंही मंदिर असो, हेच नाही स्वामींच्या मठात पण पाय धुवून जातो ना आपण, तसं इथे पण पाय धुवूनच यायचं. अशी लाईन आहे, आपल्याला 9:30 वाजलेत आणि आम्ही उभे आहेत आता. तर आमचं दर्शन झालं आणि इथे आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नव्हतं हे.
कलर मिळाला तर छान.
आणि आता काय झालं, तिथे आतमध्ये एवढे सिक्युरिटी टाईट होती, विनीला पण माहिती आहे की 3-3 जण माझ्या मागे लागले होते बाले घेऊन, म्हणजे मागे म्हणजे की हे व्हिडिओ काढू नका या इंटेन्शननी. पण ठीक आहे, आम्ही नाही काढलं, कारण की प्रत्येक मंदिराचा काहीतरी प्रोटोकॉल असतो, तेवढं आपण फॉलो करायचं. आणि तुम्ही इथे या हे बघण्यासाठी, आणि तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून कळवा. सो बस आज पुरतं एवढंच, भेटूयात आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, जो की एक्साइटिंग असणार आहे. भले आज आम्ही 3 पॉईंट कव्हर करणार आहे, पण एका ब्लॉगमध्ये ते पॉसिबल नाही, नाही तर ब्लॉग खूप लेंदी होईल आणि तेवढी इंटरेस्टिंग मजा नाही येणार. सो आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयात. Bye bye.